नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जानकी त्या माणसाचा पाठलाग करत असते. आता तो माणूस जानकीच्या हाती काही लागत नाही, म्हणून त्यावेळी जानकी गाडीच्या बाजूला असणारा एक दांडा घेते आणि त्या माणसावर फेकून मारते. परंतु ती व्यक्ती स्वतःला सावरते आणि पुन्हा एकदा जानकीच्या हातून सुटका करत तिथून निघून जाते. परंतु त्यानंतर आता जानकी त्याच्यावर एक लाथ मारते आणि त्याला तिथेच आडवं करते. आता जानकी त्याची कॉलर पकडते आणि त्याला मारणार, परंतु त्याचवेळी आजूबाजूची लोकही जमा होतात आणि जानकीला विचारतात, ताई, या माणसाने तुमची छेड काढली आहे का? तर आता जानकी काही बोलणार, परंतु त्या अगोदरच सर्वच जण त्या माणसाला घेरून धरतात आणि त्याला जाब विचारू लागतात. त्याला म्हणतात, भर रस्त्यात एखाद्या बाईची छेड काढायला तुला लाज नाही का वाटत? नाही, तुला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. पोलिसांच्या ताब्यात देण्याअगोदर तुला आमचा मार खावाच लागेल, तुला तर लाथ्या बुक्क्याने तुडववावंच लागेल, असं म्हणत आता सर्वच जण त्याला मारू लागतात. तो आता जानकीला सांगत असतो की मला वाचवा. जानकी वाचवण्याचा प्रयत्न करते, परंतु तिथे जमलेली कोणीही कोणाचं काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. तर दुसरीकडे आता लताबाई ऐश्वर्याच्या समोर अट ठेवतात आणि म्हणतात, ठीक आहे, परंतु ही तुला मी केलेली शेवटची मदत असेल आणि हे माझं शेवटचं काम असेल आणि त्यानंतरसुद्धा तू जर माझ्या मुलीचा पत्ता, माझी मुलगी कुठे राहत आहे हे जर मला सांगितलं नाही तर एक गोष्ट लक्षात ठेव, तूच मला इथे घेऊन आली आहेस आणि तू हे मला नाटक करायला भाग पाडलेस हे मी सगळ्यांना सांगेन. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर ऐश्वर्या लताबाईंच्या समोर जाते आणि म्हणते, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत तुम्ही तोंड उघडणार नाही. आता लताबाई ऐश्वर्याचं काही ऐकून न घेता तिथून रागानेच निघून जातात. आता ऐश्वर्या तिथे मात्र शांतच बसते. आता सारंग दरवाजा बंद करतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, एका क्षणाला माझा श्वास तर बंदच झाला होता. तर ऐश्वर्या म्हणते, मलाही असंच वाटलं होतं की माझा खेळ संपला. तर सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, तुमचा खेळ संपणार नाही, कारण तुम्ही ऐश्वर्या आहात आणि तुम्ही जानकी वहिनीच्या दोन पाऊल कायमच पुढे असता. परंतु आता मला सांगा, आता तुम्ही हिला सांगणार आहात का जानकी वहिनीच तिची मुलगी आहे? ऐश्वर्या म्हणते, नाही, मी कधीही तिला सांगणार नाही की जानकी तिची मुलगी आहे. आज जानकीमुळे माझे डॅड तिथे शिक्षा भोगत आहेत, ते जेलमध्ये आहेत, हे सगळं काही जानकीमुळे होत आहे. तिच्यामुळे मला त्रास सहन करावा लागत आहे, तिच्यामुळे माझे डॅड माझ्यापासून दुरावले आहेत. परंतु आता जानकीला आणि तिच्या आईला मी कधीही एकत्र येऊ देणार नाही. या लताबाईला तिच्या मुलीची ओळख कधीही पटणार नाही.
या लताबाईला मी तिची मुलगी कुठे राहते, तिची मुलगी कोण आहे हे कधीच सांगणार नाही. आई मुलीला मी कधीच एकत्र आणणार नाही. असं करत आता ऐश्वर्याने आपला निर्धार पक्का केलेला असतो. तर दुसरीकडे आता तो माणूस जानकीला हात जोडून विनंती करत असतो की ताई मला वाचवा. तर आता जानकी म्हणते, प्लीज थांबा सगळ्यांनी, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. त्या व्यक्तीने माझी छेड नाही काढली. खरं तर हे माझ्या ओळखीतीलच आहेत. प्लीज तुम्ही सगळ्यांनी थांबाल का? नका त्यांना मारू. आता मात्र सर्वच जण जानकीवर चिडतात आणि म्हणू लागतात, काय बाई टाइमपास करताय तुम्ही, असं म्हणत रागाने सर्वजण तिथून निघून जातात. तर जानकी म्हणते, समजलं का लोक काय करू शकतात? आता तुला सांगावंच लागेल, सॅम्पल तूच बदललं होतंस ना? डॉक्टर श्रीकांत यांच्या गाडीमध्ये असणारा एन्व्हलप तूच बदलला होतास ना? बोल. तर आता ती व्यक्ती आपला गुन्हा कबूल करत म्हणते की हो, सॅम्पल मीच बदललं होतं. असं म्हणत आता ती व्यक्ती तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते. जानकी म्हणते, थांब, मी तुला असं जाऊ देणार नाही. तू सॅम्पल बदललं होतं हे सत्य जरी माझ्या समोर आलं तरीसुद्धा तू हे सॅम्पल कोणाच्या सांगण्यावरून बदललेस ते मला अजूनही सांगितलं नाहीस. तर ती व्यक्ती म्हणते, ताई ते मात्र मला विचारू नका. जानकी म्हणते, चार लोक एकत्र आली तर काय करू शकतात हे तुला चांगलंच कळालं असेल ना? तू जर आता मला सत्य नाही सांगितलं तर आता मी बाकीच्या लोकांनाही इथे बोलवेन आणि पुन्हा एकदा तू माझी छेड काढत आहेस असं सांगत तुला पुन्हा एकदा मारायला लावेन. परंतु ती व्यक्ती काही सत्य सांगायला तयार नसते आणि म्हणूनच जानकी तिथे असणाऱ्या लोकांना आवाज देऊ लागते. तर ती व्यक्ती जानकीला म्हणते, थांबा ताई, तुम्ही कोणालाही बोलवू नका, मी सत्य सांगायला तयार आहे. जानकी म्हणते, बोल मग, हे सगळं काही तुला कोणी सांगितलं होतं? तर ती व्यक्ती जानकीला म्हणते, हे सगळं काही मला ऐश्वर्याताईंनी सांगितलं होतं, ऐश्वर्या रणदिवे यांनी. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे घरी लताबाई खूप रडत असतात. लताबाईंना ऐश्वर्याचं ते बोलणं आठवतं. ऐश्वर्या लताबाईंना म्हणालेली असते, आई अगं मी तुझी मुलगी आहे. आणि लताबाईंनी सुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत ऐश्वर्यालाच आपली मुलगी मानलेलं असतं. तर आता लताबाईंना ते बोलणं आठवतं जे म्हणजे त्यांच्यासमोर आलेलं सत्य. कावेरीताई म्हणालेल्या असतात की ऐश्वर्या ही सयाजीराव विखे पाटील आणि माझी मुलगी आहे. लताबाई मनाशीच म्हणतात, ही ऐश्वर्या एवढ्या खालच्या पातळीला कशी काय जाऊ शकते? एवढे दिवस ही मुलगी मला आई अशी हाक मारत होती, म्हणजे स्वतःची आई समजून मुद्दामहून माझ्यासोबत गोड बोलण्याचं नाटक केलं तिने, स्वतःच्या कारस्थानांमध्ये मला सहभागी करून घेतलं, माझ्या हातून आपल्याला हवं तसं काम करून घेतलं, या सगळ्यामध्ये मला बळीचा बकरा बनवलाय. परंतु आता नाही, आता मला इथून निघून जायला हवं. आता लताबाई पुढे पाऊल टाकणार, परंतु त्याचवेळी लताबाईंना आठवतं ते म्हणजे ऐश्वर्या म्हणालेली असते की जर तुम्ही इथून निघून गेलात किंवा कोणासमोर सत्य सांगितलं तर मात्र तुमची आणि तुमच्या मुलीची भेट कधीच होणार नाही. लताबाई म्हणतात, मी जर इथून निघून गेले तर माझी बबडी मला कधीच मिळणार नाही. परंतु या ऐश्वर्यावर विश्वास तरी कसा ठेवू? ही ऐश्वर्या खरंच खरं बोलत असेल का?
की हिचा यामागेही काहीतरी डाव असेल आणि खरंच जर ती खरं बोलत असेल तर माझी बबडी मला मिळेल ना? माझ्या बबडीसाठी मला इथे थांबावंच लागेल, हे नाटक करावंच लागेल. आता लताबाई या सगळ्या विचाराने खूप रडत असतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी गुलाब येतो. आता लताबाईंना पाहतो आणि गुलाब लताबाईंना विचारतो, काकू तुम्ही इथे काय करताय? लताबाई म्हणतात, काही नाही रे, जरा बाहेर पाय मोकळे करण्यासाठी आले होते. तर इकडे गुलाब आता डस्टबिनमध्ये कचरा टाकत असतो. आता लताबाई त्यावेळी पाहतात, त्यावेळी लताबाईंच्या लक्षात येतं की आपण दिलेलं स्वेटर ऐश्वर्याने डस्टबिनमध्ये टाकलं आहे. लताबाई गुलाबला विचारतात, हा कचरा कुठून घेऊन आलायस तू? तर गुलाब म्हणतो, ऐश्वर्या वहिनींच्या रूममधून. तर आता लताबाई त्या डस्टबिनमधलं स्वेटर बाहेर काढतात आणि हातात घेऊन पाहू लागतात. तर गुलाबदादा लताबाईंना म्हणतात, जुना आहे तो स्वेटर. लताबाई म्हणतात, नाही रे, हा स्वेटर जुना नाही आहे, तर हा स्वेटर माझा प्राण आहे, प्राण. असं म्हणत लताबाई ते स्वेटर जवळ घेतात. लताबाईंना तो क्षण आठवतो की ज्या क्षणी लताबाई ऐश्वर्याला म्हणालेल्या असतात, ऐश्वर्या बाळा, खरं तर हा स्वेटर तुझ्या आठवणीत मी विणलेला आहे, हा तुझी आठवण म्हणून कायम मी माझ्यासोबत ठेवला, परंतु हा स्वेटर आता तुला तुझ्याकडे ठेवायचा आहे. लताबाई खूप रडत असतात, कारण ऐश्वर्याचा खोटेपणा लताबाईंना कळालेला असतो. परंतु या सगळ्यात मात्र लताबाईंना त्यांची मुलगी मात्र कोण आहे हे काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता ऋषिकेश घरी येतो आणि जानकीला आवाज देऊ लागतो. आता जानकी प्रतिसाद देत नाही आणि म्हणूनच ऋषिकेश सुमित्राताईंना विचारतो, आई अगं जानकी कुठे आहे? सुमित्राताई म्हणतात, मला काय माहीत, आजकाल कुठे जाते, काही सांगून जाते का? तर आता ऐश्वर्या आणि सारंग गालातल्या गालात हसू लागतात. तर नाना विचारतात, काय झालंय ऋषिकेश, अरे तू जानकीला एवढा आवाज का देत आहेस? ऋषिकेश म्हणतो, ज्यावेळी मी ऑफिसमध्ये होतो त्यावेळी मी जानकीला फोन केला होता, परंतु त्यानंतर जानकीचा आणि माझा फोन झाला नाही आणि तो फोन कट झाला. नक्की जानकी कुठे आहे, काय आहे, मला काहीच माहीत नाही आणि म्हणूनच मी जानकीला आवाज देत आहे. तर आता जानकी नक्की कुठे असेल हा प्रश्न ऋषिकेश सर्वांनाच विचारतो. तर त्याचवेळी जानकी आवाज देत म्हणते, मी इथे आहे. आता जानकी ज्या माणसाने सॅम्पल बदललेलं असतं त्या माणसालाच घेऊन घरी आलेली असते. आता जानकी त्या माणसाला फरफटत सगळ्यांच्या समोर टाकते. आता त्यावेळी मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग ही तेच व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने सॅम्पल बदललं होतं. ऋषिकेश विचारतो, जानकी ही व्यक्ती कोण आहे? जानकी म्हणते, सगळं काही कळणार आहे, ही व्यक्ती कोण आहे, तिने काय केलं, सगळं सगळं काही उघड होणार आहे. ऋषिकेश, मी तुम्हाला खूप सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि म्हणूनच मी पुरावा घेऊन आले आहे. ऋषिकेश विचारतो, जानकी कसला पुरावा? तर जानकी म्हणते, ऋषिकेश मी खरं बोलत होती याचा पुरावा. ही बाई घरात आहे ती पार्वती आई नाही याचा पुरावा, सॅम्पल बदललं गेलं आहे याचा पुरावा आणि याच माणसाने ते सॅम्पल बदललं आहे याचा पुरावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या माणसाने कोणाच्या सांगण्यावरून हे सॅम्पल बदललं याचा पुरावा, असं म्हणत आता जानकीने सत्य सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मात्र ऋषिकेशचा राग अनावर होतो आणि ऋषिकेश त्या माणसाची कॉलर पकडतो आणि म्हणतो, सांग, तू सॅम्पल बदललं होतंस का? तर तो माणूस कबुली देत म्हणतो की हो, सॅम्पल मीच बदललं होतं. ते सॅम्पल मी ज्यावेळी डॉक्टर श्रीकांत यांचं चौकामध्ये एक ॲक्सिडंट झालं त्यावेळी बदललं होतं. खरं तर ते ॲक्सिडंट हे आमच्याच फंटरने घडवून आणलं होतं आणि त्यानंतर त्याच वेळेत ज्यावेळी डॉक्टर श्रीकांत हवालदार साहेबांसोबत बोलत होते त्या संधीचा फायदा घेत मी ते सॅम्पल बदललं होतं. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, मग हे सगळं काही तू कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं, सांग पहिलं. परंतु ती व्यक्ती काही बोलायला तयार नसते. आता ऋषिकेश त्याच्या कानाखाली मारतो. जानकी म्हणते, तुला सांगावंच लागेल की हे सगळं काही तू कोणाच्या सांगण्यावरून केलंयस. तुला माहीत आहे की हे तुला कोणी सांगितलं होतं. तर ती व्यक्ती ऐश्वर्याकडे पाहते, परंतु ऋषिकेशच्या भीतीने आता ती व्यक्ती ऐश्वर्याचं सत्य सर्वांसमोर आणत म्हणते की हे सगळं काही मला ऐश्वर्या ताईंनीच सांगितलं होतं, असं म्हणत तो ऐश्वर्याकडे बोट दाखवतो. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सारंग आता ऐश्वर्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, ही व्यक्ती काहीही सांगत आहे. ए, तू काही काय बोलतोयस? ऐश्वर्याने असं काहीही केलं नाही. जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई, आता तरी तुम्हाला कळायलंय ना की घरात आलेली बाई ही पार्वती आई नाही, तर हे सगळं काही ऐश्वर्याचंच कारस्थान होतं. तर आता ती व्यक्ती तिथून निघून जात असते. ऋषिकेश म्हणतो, तू कुठेही जाणार नाहीयेस, आता तर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणारच आहे. तर ती व्यक्ती जानकीकडे पाहत म्हणते, ताई, अहो आता पोलिसांकडे कशाला, तुम्ही जसं सांगायला सांगितलं होतं तसंच तर मी म्हणालो आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. ऋषिकेश जानकीकडे पाहू लागतो. सारंग म्हणतो, काय म्हणालास तू? म्हणजे तुला हे सगळं काही कोणी सांगितलं होतं? तर ती व्यक्ती सर्वांनाच म्हणते, हे सगळं काही याच ताईंनी मला सांगितलं होतं, याच मला चौकात भेटल्या आणि मला म्हणाल्या मी जसं सांगेन तसंच तुला घरी बोलायचं आहे आणि ऐश्वर्या ताईंचं नाव घ्यायचं आहे आणि मी सुद्धा तेच केलं. तर आता ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, जानकी अगं तू खूपच पोचलेली आहेस, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुला मला अडकवायचं होतं, तुला दाखवून द्यायचं होतं की हे सगळं काही ऐश्वर्याने केलं आहे. बघितलं का आई, नाना तुम्हीही बघितलंय ना ही जानकी किती खोटी आहे. आता मात्र सर्वच जण जानकीकडे रागाने पाहत असतात. तर आता ऐश्वर्या त्या माणसाच्या समोर जाते आणि म्हणते, काय रे, हे सगळं काही मी तुला सांगितलंय का? असं म्हणत त्याच्या 2-3 कानाखाली लगावते. आता ऐश्वर्या हे सगळं करत असताना जानकी तिच्याकडे पाहत असते. तर ऐश्वर्या त्या माणसाला धमकी देत म्हणते की यापुढे असं काही केलं तर याद राख. तर आता ती व्यक्ती हात जोडून ऐश्वर्याची माफी मागते. तर दुसरीकडे आता ऋषिकेश त्याची कॉलर पकडत म्हणतो, बोल, जे काही खरं आहे ते बोल. नक्की तुला ही सगळं काही कोणी सांगितलं होतं? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, खरं तर मी ह्याला काहीच सांगितलं नाही. तर ती व्यक्ती सर्वांना म्हणू लागते, जानकी वहिनींनी फोन केला होता, मला चौकात भेटायला यायला सांगितलं आणि म्हणूनच मी चौकात आलो आणि त्यानंतर जानकी वहिनींनी मला सविस्तर सांगितलं की काय करायला हवं आणि तसंच मी इथे बोललो आहे. त्या म्हणाल्या होत्या की जर तू मी जसं सांगत आहे तसं नाही बोललास तर अजून लोकांना बोलवेन आणि तुला तुडदवायला लावेन. खरं तर सगळ्यांनाच सांगेन की मी तुमची छेड काढली आहे आणि म्हणूनच या भीतीपोटी मी खोटं बोललो होतो. खरं तर हे सगळं काही मला जानकी वहिनींनीच सांगायला सांगितलं. प्लीज मला माफ करा. जानकी म्हणते, अरे तू काहीही काय बोलतोयस? तर ती व्यक्ती जानकीला म्हणते, ताई अहो तुम्हीच मला सांगितलं ना. जानकी म्हणते, अरे मार्केटमध्ये तुलाच लोकांनी मारलं होतं ना आणि ती लोकं स्वतःहून आली होती. तर तो माणूस नाटक करत म्हणतो, ताई अहो त्यांना तुम्हीच बोलावलं होतं. खरं तर मी तुमची छेड काढली असं लोकांना दाखवून देत त्या लोकांना तुम्ही मला मारायला सांगितलं, हे सगळं काही तुम्हीच केलं असं म्हणत त्याने आता जानकीवर आरोप केलेले असतात. आता जानकी म्हणते, नाही ऋषिकेश प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु आता ऋषिकेश मात्र काहीच बोलत नाही. तर सुमित्राताई पुढे येतात आणि म्हणतात, वा जानकी वा, अगं तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं कधी मला वाटलंही नव्हतं. अगं जानकी तू हट्टी आहेस, नको त्या गोष्टीमध्ये प्रोत्साहन देतेस, नको त्या गोष्टीला तू तुझं मत व्यक्त करतेस हे मला माहीत होतं. परंतु स्वतःचंच खरं करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला घरात घेऊन येऊन त्या व्यक्तीला ऐश्वर्याच्या विरोधात बोलायला लावशील असं कधी मला वाटलंही नव्हतं. अगं आज ऐश्वर्या चांगली वागत आहे, ती माझ्याशी चांगलं वागते, या घरातील प्रत्येकाशी चांगली वागत आहे. ऐश्वर्या बदलली आहे आणि ती आज माझ्या जवळ आहे, हेच तुला पाहवत नाही आहे ना? तिला माझ्यापासून दूर करण्यासाठी तू हा सगळा काही प्लॅन केला होतास ना? म्हणजे ऐश्वर्याला दूर करून तुला पुन्हा एकदा माझ्या जवळ यायचं होतं, हाच तुझा प्लॅन होता ना? तर नाना आता सुमित्राताईंना शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुमित्राताई काही शांत व्हायला तयार नसतात. सुमित्राताई नानांना म्हणतात, तुम्ही शांत राहायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी या घरचा सगळा कारभार आता तुमची पहिली बायको पार्वती पाहत असेल तरीसुद्धा मी अजूनही तुमची बायको आहे. त्यामुळे या घरातील निर्णय घ्यायचा अधिकार अजूनही मला आहे आणि म्हणूनच आज मी एक निर्णय घेतला आहे. यापुढे मी माझ्या घरात अशा खोट्या बाईला राहू देणार नाही. यापुढे जानकीला या घरामध्ये जागा नाही असं म्हणताच आता जानकीला धक्का बसतो. ऋषिकेश मात्र धक्क्याने सुमित्राताईंकडे पाहू लागतो. तर आता सुमित्राताई कोणाचं काही ऐकून न घेता जानकीचा हात पकडतात आणि जानकीला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात.
जानकी म्हणते, माफ करा आई, परंतु यावेळी मी घराची लक्ष्मण रेषा ओलांडणार नाही. कारण या अगोदर मी या घराचा उंबरा ओलांडून ज्यावेळी घराबाहेर पडले त्यावेळी या घराची लत्तरी उडाली होती. या घरावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला गेला, या घराचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला गेला. एवढंच काय तर या घरातील प्रत्येक व्यक्तीला त्रास देण्यात आला. एखाद्या बाजारभावाप्रमाणे या घराची विक्री केली गेली, या घराची बोलणी केली गेली, परंतु यावेळी नाही. हे रणदिवे कुटुंबाचं असणारं घर हे पिढीजात आहे आणि या घराला किंवा या घरातील माणसाला मी कुठलाही धक्का लागू देणार नाही. यावेळी काही झालं तरीसुद्धा या घराचं अस्तित्व मी संपवू देणार नाही. या घराची असणारी शान आणि या घराचा असणारा मान मी कोणालाही उद्ध्वस्त करू देणार नाही. त्यामुळे मी हे घर सोडून जाणार नाही. सुमित्राताई म्हणतात की मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही. आता जानकीला सगळा भूतकाळ आठवत असतो, परंतु सुमित्राताई जानकीचं काही ऐकून न घेता जानकीला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. आता जानकी उंबऱ्यावर पडते तर आता ऋषिकेश जानकीला आवाज देत म्हणतो, जानकी. परंतु आता जानकी आपल्या हातानेच उंबरा पकडते आणि जानकी स्वतःला सावरते. सुमित्राताईंना म्हणते, माफ करा आई, तुम्हाला जर वाटत असेल की मी घराबाहेर जावं तर जाईन, परंतु त्याच वेळी जाईन ज्यावेळी या घरात असणारी खोटी माणसं आणि त्यांना मी घराबाहेर काढेन. कारण या घरात असणारी खोटी माणसं म्हणजेच ऐश्वर्या आणि खोटा मुखवटा घेऊन वावरणाऱ्या म्हणजेच या लताबाई, या दोघांनाही जोपर्यंत या घराबाहेर काढत नाही तोपर्यंत मी घराबाहेर जाणार नाही. कारण या दोघांनी मिळून या घराचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आता नानांना खूप वाईट वाटत असतं. सुमित्राताई म्हणू लागतात, एक गोष्ट लक्षात ठेव, हट्टीपणा करून तू जरी या घरात राहण्याचा प्रयत्न केलास तरी मी तुला सुनेचा दर्जा देणार नाही. आता ऋषिकेशला धक्काच बसतो. नाना म्हणतात, सुमित्रा. परंतु सुमित्राताई काही न बोलता तिथून निघून जातात. आता जानकीची ही अवस्था पाहून ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांकडे पाहून हसू लागतात. जानकी आता ऐश्वर्याकडे पाहते. ऐश्वर्याची खेळी जानकीच्या चांगलीच लक्षात आलेली असते. तर दुसरीकडे ऐश्वर्या रूममध्ये येते आणि सारंगला म्हणू लागते, सारंग, मलाही तेच कळत नाहीये की ही व्यक्ती या जानकीच्या हाती लागलीच कशी. आता जानकीने आपलं कारस्थान सर्वांसमोर उघड केलं असतं. तर ऐश्वर्या म्हणते, मला एका क्षणाला वाटलं की आता माझं पितळ उघड पडणार. तर सारंग म्हणतो, नाही नाही ऐश्वर्या, असं होऊच शकत नाही, कारण मी तुम्हाला म्हणालो आहे ना की तुम्ही किती स्मार्ट आहात आणि त्या जानकी वहिनीच्या दोन पाऊल पुढेच असता आणि तुम्हीच त्या माणसाला सांगितलं होतं ना की काही झालं तरी माझं सत्य सांगायचं नाही. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग, तुम्हाला काय वाटतंय, त्या माणसाला मी सांगितलं होतं? नाही सारंग, अहो तर त्या माणसाला मी काही सांगितलंही नव्हतं, मला तर काहीच माहीत नाही.
त्या माणसाने माझं नाव घेतलं त्यावेळी मी पूर्णपणे घाबरून गेली होती. मला वाटलं होतं की आता माझा खेळ संपला, परंतु सारंग, मी खरंच त्याला म्हणाले नव्हते की माझं नाव घेतल्यानंतर हे सगळं काही जानकीच्या अंगावर ढकल. आता सारंग म्हणतो, म्हणजे? तर ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, या सगळ्यामध्ये माझा काहीच हात नाही. तर सारंग विचारतो, म्हणजे आपल्या बाजूने अजून कोणीतरी आहे? तर ऐश्वर्या म्हणते, माहीत नाही सारंग, मलाही असंच वाटत आहे, पण कोण असेल की ज्या व्यक्तीला माझी साथ द्यावी असं वाटलं? तर आता सारंग आणि ऐश्वर्या विचार करू लागतात. तर दुसरीकडे ती व्यक्ती त्या व्यक्तीला भेटण्यासाठी आलेली असते की जिच्या सांगण्यावरून या व्यक्तीने आता ऐश्वर्याची सुटका केलेली असते आणि जानकीला अडकवलेलं असतं. तर ती व्यक्ती त्या गाडीतील व्यक्तीला म्हणते की तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही घडलं आहे. ऐश्वर्याची सुटका करत या सगळ्यामध्ये मी जानकीला अडकवलं आहे. आता हे ऐकल्यानंतर गाडीमध्ये असणारी व्यक्ती खोटं बोलणाऱ्या त्या दादांना पैसे देते आणि त्यांचं तोंड बंद करते. तर दुसरीकडे जानकी घराबाहेर बसून विचार करत असते. सुमित्राताईंच्या वागण्यामुळे जानकी खूप दुखावली गेलेली असते. तर आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं किती वेळ अशी बाहेर बसून राहणार आहेस, प्लीज घरात चल. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, थोड्या वेळासाठी मला एकटीला सोडा. तर आता ऋषिकेश जानकीच्या बाजूला बसतो आणि म्हणतो, जानकी तुला हे सगळं करायची काय गरज होती? जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला काय वाटतंय, हे सगळं काही मी केलंय का? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, परंतु त्या व्यक्तीने तर तुझंच नाव घेतलं ना, आणि शेवटी खोटेपणा हा तुझ्याच अंगलट आला. या सगळ्यामध्ये कोण अडकलं? तूच अडकली आहेस ना. तर जानकी ऋषिकेशच्या बोलण्याचा विचार करू लागते. येणाऱ्या पुढील भागामध्ये ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी आता काळजी करू नकोस, या घराच्या शांततेसाठी मी एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे या घराच्या प्रॉपर्टीचे हिस्से होणं. आता या घरातील असणारे सगळी प्रॉपर्टी त्याचे 4 भागामध्ये विभाजन होईल असं म्हणत आता ऋषिकेशने जानकीला सत्य सांगितलेलं असतं. परंतु हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऋषिकेश सुमित्राताईंना म्हणतो, आई तुला जर या घरामध्ये जानकी नको असेल तर काहीच हरकत नाही, परंतु यानंतर मी सुद्धा या घरात नसेन. आता ऋषिकेशसुद्धा या घरातून निघून जाणार हे कळाल्यानंतर सुमित्राताईंनाही धक्का बसतो. तर दुसरीकडे जानकी रणदिवे कुटुंबाच्या असणाऱ्या नावाच्या पाठीवर हात फिरवते आणि खाली कोसळत म्हणते, माझ्या घराचे तुकडे होणार नाही, नाही मी हे होऊ देणार नाही. तर आता ही जानकी असं कोणतं पाऊल उचलेल की ऐश्वर्याची सगळी कारस्थानं आता सगळ्यांसमोर उघड होतील. आता रणदिवे कुटुंब वाचवण्यासाठी, आपलं घर वाचवण्यासाठी जानकी कोणतं पाऊल उचलेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.